तुम्हाला हार्ट अटॅक आला तर ही गोळी तुमचं आयुष्य वाचू शकते. हृदयविकाराचा झटका आला तर इमर्जन्सी कंडिशनमध्ये ही जर गोळी तुम्ही खाल्ली तर ही गोळी तुम्हाला मरू देणार नाही. आजकाल आपण ऐकतो कधीही कोणालाही हार्ट अटॅक येतो आणि तो व्यक्ती एका क्षणाच्या आत त्याचा मृत्यू होतो. बऱ्याच वेळा हृदयविकाराचा झटका येतो आणि हॉस्पिटलला पोहोचेपर्यंतच प्रवासामध्ये त्या व्यक्तीचा दुर्दैवी मृत्यू होतो. मग साहजिकच आपल्या मनात एक विचार येतो की अशा एमर्जन्सी कंडिशनमध्ये असं एखादं औषध आहे का, जर कोणाला एखाद्याला हार्ट अटॅक आला तर त्या औषधाने त्या व्यक्तीचा जीव वाचू शकेल. म्हणजे थोड्या वेळापुरता का होईना तो व्यक्ती किमान जवळच्या रुग्णालयात जाईपर्यंत तरी सुरक्षित राहील. कारण की प्रसिद्ध हृदयविकार तज्ज्ञ देखील म्हणतात की हृदयविकाराचा झटका आल्यानंतर एक तास हा अतिशय महत्त्वाचा असतो. मग आहे का काही असं औषध, आहे एखादी गोळी की ज्या जर हृदयविकाराचा झटका यायला सुरुवात झाली तर त्याची तीव्रता कमी करू शकेल, आपण जिवंत राहण्याची शक्यता वाढू शकेल आणि एकंदरीतच आपला जीव वाचू शकेल. तर व्हिडिओमध्ये आज त्याचीच माहिती घेतोय. देशातले नावाजलेले हृदयविकार तज्ज्ञ यांनी काही विशेष काही गोळी सुचवली आहे की जी प्रत्येकाने त्याच्या जवळ ठेवायला हवी. ही गोळी अशी आहे, हृदयविकाराचा झटका आला तर तुम्ही त्याच्यातून निश्चितपणे वाचू शकता. तर व्हिडिओमध्ये आज आपण माहिती घेणार आहोत की हृदयविकाराचा झटका आला तर अशी कोणती ती गोळी आहे की जी जर तुमच्याकडे असेल, तुम्ही जर ती तात्काळ घेतली तर तुमचा जीव वाचू शकेल. चला तर सुरू करूयात हा व्हिडिओ. आज हृदयविकाराचा झटका कोणालाही येत आहे. पूर्वी हृदयविकाराचा झटका आला म्हणजे अगदी तीस चाळीस वर्षापूर्वी तो फक्त वयस्कर लोकांनाच यायचा आणि आज पाहतोय आपण की अगदी तरुण व्यक्तींना देखील हृदयविकाराचा झटका येत आहे आणि त्यांचा दुर्दैवाने मृत्यू होत आहे. मग त्यामुळेच आज आम्ही एक अशी माहिती तुम्हाला देतोय की हृदयविकाराचा झटका कोणाला येऊ शकतो, त्याच्यात मृत्यू होण्याचे प्रमाण वाढलंय, घरात देखील कोणाला येऊ शकतो, आपल्या आप्तेष्टांना येऊ शकतो. तर अशा वेळेस इमर्जन्सी कंडिशनमध्ये कोणत्या अशा गोळ्या आपल्याकडे असल्या पाहिजे की ज्यामुळे आपलं आयुष्य वाचू शकतं, आपण हॉस्पिटलपर्यंत जाईपर्यंत तरी किमान त्या ठिकाणी जिवंत राहू शकतो, आपल्यावर उपचार व्यवस्थित होऊ शकतात, आपलं आयुष्य वाढू शकतं. याविषयी डिटेल माहिती. बरं, या एक नाही तर अशा तीन गोळ्या आहेत, तीन ते चार गोळ्या आहेत की ज्या तुम्ही तुमच्याबरोबर ठेवायला पाहिजे. छोटंसं पाकिट बनवून घ्यायचं आहे. या तीन चार गोळ्यांची किंमत तुम्हाला दहा ते पंधरा वीस रुपये लागू शकते. पण जर भविष्यात तुम्हाला कधी हार्ट अटॅक आला, तुमच्या जवळ जरी कोणाला आला तर तुम्ही या जर गोळ्या एक व्यवस्थित पद्धतीनं जर दिल्या तर तुम्ही त्याचा जीव वाचू शकता. आता हार्ट अटॅकचे लक्षणं कोणते असतात, हार्ट अटॅक आला की नाही हे स कसे लक्षणं असतात याविषयी आम्ही भरपूर व्हिडिओ आमच्या चॅनलवर बनवलेले आहेत. पण बऱ्याच वेळा काय होतं, जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा लोकांना या लक्षणाविषयी नॉलेज नसतं, म्हणजे नेमकं हार्ट अटॅक काय आहे. बऱ्याच वेळा काय होतं, छातीमध्ये खूप जास्त दुखायला लागतं, अंग अगदी घामाघूम होतं, आपला श्वास जड होतो, श्वास घ्यायला त्रास होतो. तर त्यावेळेस तुम्ही हे जर पॉकेट तुमच्याकडे असेल, या दोन तीन गोळ्या जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही तात्काळ या गोळ्या घेऊ शकता आणि तुमचं आयुष्य वाचू शकता. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की देशातले नावाजलेले हृदयविकार तज्ज्ञ देखील या गोळ्या खाण्याविषयी सल्ला देत आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची चेतावणी अशी आहे की जर तुम्हाला त्रास जरी होत नसला तरी या सर्व गोळ्या जवळ बाळगणं अगदी फायद्याचं तुम्हाला ठरू शकतं, कारण की तुम्हाला उपयोगाला जरी आल्या तर तुमच्या शेजारी एखादा व्यक्ती असेल तर त्याला येऊ शकतो. तर यामधली पहिली गोळी जी आहे ती आहे ॲस्पिरिन तीनशे पंचवीस मिलीग्रॅम, जिला मार्केटमध्ये डिस्प्रिन या नावानं ओळखलं जातं. आता काय होतं, लक्षणं जर दिसू लागले तर तीस मिनिटाच्या आत जर ॲस्पिरिन तुम्ही चघळली किंवा अगदी दाताखाली घेऊन चावून जरी गिळून घेतली तर याने काय होतं की ज्या रक्तामधल्या प्लेटलेट्स आहेत त्या एकत्रित होण्यास प्रतिबंध होतो, रक्ताच्या गुठळ्या तयार होण्यास विलंब होतो. या औषध चघळल्याने तुमचा रक्तप्रवाह जो आहे तो सहजपणे शोषून घेण्यास मदत करण्यात येते, म्हणजेच एकंदरीत रक्त गोठत नाही, रक्त थोड्याफार प्रमाणात पातळ होतं आणि दवाखान्यापर्यंत जायला तुम्हाला वेळ मिळतो. आता यानंतर दुसरी गोळी जी तुमच्याकडे असायला पाहिजे ती म्हणजे क्लोपिडोग्रेल पंच्याहत्तर एम जीच्या दोन गोळ्या. ही गोळी रक्त पातळ करण्यासाठी नेहमी दिली जाते, तर ही गोळी देखील तुम्ही या दोन गोळ्या पंच्याहत्तर एम जीच्या तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. त्यानंतर तिसरी जे औषध किंवा गोळी जे तुमच्याकडे असायला पाहिजे ते ती आहे एटोरवास्टॅटिन. आता स्क्रीनवर तुम्ही नाव पाहू शकता, थोडंसं अवघड नाव आहे. तर ऐंशी मिलीग्रॅमचं ही जे काय औषध आहे किंवा ही जी गोळी आहे तर ती तुमच्याकडे असायला पाहिजे. तर ही गोळी काय करते की शरीरातलं जे खराब कोलेस्ट्रॉलचं स्तर आहे ते कमी करून हृदयविकाराचा झटका कमी करण्यासाठी वापरली जाते. ही गोळी अशी आहे की रक्तामध्ये कोलेस्ट्रॉल आहे ते अचानक कमी करण्याचं काम त्या ठिकाणी ही करू शकते. आता काय होतं की ह्या ज्या दोन गोळ्या आहेत ते ज्या पा नंतरच्या दोन गोळ्या आहेत, दोन आणि तीन नंबरच्या, या भरपूर वर्षापासून डॉक्टर हृदयरोगी जो आहे त्याला देत आले आहे. काय होतं, जेव्हा हार्ट अटॅक येतो तेव्हा कुठेतरी एखाद्या मोठ्या रक्तप्रवाहाला अडसर निर्माण होतो, म्हणजे एखादी गाठ तयार होते, गुठळी तयार होते. मग हॉस्पिटल जाईपर्यंत काय होतं, रक्तप्रवाह इतका मंद होऊन जातो आणि ते काढे मग ती गुठळी काढेपर्यंत लक्षात येईपर्यंत उशीर होतो. मग त्यामुळेच अशी लक्षणं जेव्हा तुम्हाला दिसायला लागतील तात्काळ तुम्ही जे ॲस्पिरिन तीनशे पंचवीस एम जी आहे ती तात्काळ तुम्ही चावून खाल्ली पाहिजे किंवा पाणी असेल तर पाण्याद्वारे तात्काळ घेतलेले असेल पाहिजे. कारण मग ही गोळी काय करते, तात्काळ रक्तात मिक्स होऊन तुमची जिथे गाठ तयार झाली आहे त्या गाठ विरघळवण्याचं काम करू शकते आणि त्यामुळे तुम्ही हॉस्पिटलमध्ये सुरक्षितपणे पोहोचू शकता. कारण की भरपूर हृदयविकार तज्ज्ञ असं म्हणतात की हार्ट अटॅकच्या नंतरचा एक तास अतिशय महत्त्वाचा असतो. मग बऱ्याच वेळा आपण काय करतो, हार्ट अटॅक आला की नाही हेच लक्षण माहीत नसल्यामुळे आपण तिथं वेळ दवडतो, मग नंतर लक्षात येतो तेव्हा हॉस्पिटलमध्ये जायचं की नाही हा विचार करण्यात वेळ घालवतो, नंतर प्रवासात वेळ घालवतो. आणि मग त्यामुळेच ह्या जर तीन सोप्या गोष्टी कुठेही मिळणाऱ्या गोळ्या जर तुमच्याकडे असतील, एक छोटंसं प्लास्टिकचं पाकेट बनवून घेतलं तर त्यामध्ये तुम्ही ह्या गोळ्या जर ठेवल्या, ज्या वीस पंचवीस रुपयात तुम्हाला लागणार आहे, ज्या तुम्ही जर ठेवल्या तर अतिशय तुमचा फायदा होऊ शकतो. आता ह्या गोळ्या कोणाकडे असायला पाहिजे? तुम्ही म्हणाल जर आम्हाला अटॅक आला की नाही हेच कळत नाही, किंवा जर आला नाही तर ह्या गोळ्या खाल्ल्या तर काय होईल? पण ते जाणून घेण्याआधी आज काय झालं की कोणालाही हार्ट अटॅक येतोय, वय कमी असू द्या जास्त असू द्या, हार्ट अटॅक येतो, म्हणजे या गोळ्या कोणाकडे असायला पाहिजे.
दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांचं वय चाळीसपेक्षा जास्त झालं आहे तर त्यांच्याकडे शंभर टक्के या गोळ्या असायलाच पाहिजे. किंवा जे व्यक्ती जास्त स्ट्रेसमध्ये राहतात, ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे किंवा ज्यांचं वजन जास्त वाढलेलं आहे तर त्यांनी तर या गोळ्या त्या ठिकाणी ठेवायलाच पाहिजे. कारण काय होतं, बसल्या बसल्या एखाद्या व्यक्तीला त्रास सुरुवात सुरुवात होतो, छातीमध्ये दुखायला लागतं, श्वास घ्यायला त्रास होतो, तर अशा वेळी डिस्प्रिन आपण पाण्यातून घ्यायला पाहिजे, ज्यामुळे आपलं रक्त पातळ होईल, हॉस्पिटलपर्यंत जाऊपर्यंत आपल्याला त्या ठिकाणी मदत मिळू शकेल. आणि या तीनही गोळ्या अगदी कॉम्बिनेशननी काम करून त्या ठिकाणी तुमचा जीव वाचू शकता. त्या व्यतिरिक्त सॉर्बिट्रेट म्हणून एक गोळी आहे पाच एम जीची, ती देखील तुम्ही जिभेखाली ठेवू शकता. आता तू म्हणाल की जर आम्हाला लक्षणं म्हणजे आम्हाला अटॅकच आलेला नसेल आणि तर जर आम्ही ही गोळी घेतली तर काय, तर काय होईल, त्यांनी फारसा याच्यामध्ये काही दुष्परिणाम त्यामध्ये होत नाही, त्यामुळेच पण फायदा हा नक्कीच होतो. जर हार्ट अटॅकचा विषय असेल तर नक्कीच यामधून तुम्ही वाचू शकता. मग या व्यतिरिक्त आता असं आहे की जर तुमची लक्षणं जर सौम्य असतील, जर सूक्ष्म असतील तरी देखील तुम्ही याच्याकडे दुर्लक्ष करू नका. तात्काळ एखाद्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ई सी जी करा. तातडीची औष औषधं घेतल्यानंतर तुम्हाला जर बरं जरी वाटलं तरी एकट्याने गाडी चालवण्याचा प्रयत्न करू नका. शेजारी, मित्र, कुटुंबीय, नातेवाईक कोणाची तरी मदत घ्या आणि तात्काळ हॉस्पिटल गाठा. त्यानंतर तुमच्या जीवनशैलीमध्ये बदल करा, व्यायाम करा, एक्सरसाइज करा. त्यानंतर जे काय तेलकट वगैरे खाणं आहे ते बंद करा. तुमचं वजन हे नेहमी बी एम आय चार्टनुसारच राहील, तुमचं वय वय उंचीनुसारच तुमचं वजन राहील याची काळजी घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नियमित चेकअप करा. नियमित आपलं जर प्रत्येक बड्डेला जो काय तुमचा वाढदिवस असतो त्या दिवशी नियमित चेकअप देखील करत राहा. कोलेस्ट्रॉल किंवा इतरही टेस्ट डॉक्टरांच्या सल्ल्याने चेक करत राहा. आता या सांगितलेल्या जे काय गोळ्या आहेत तर ह्या खास करून हार्ट पेशंटमध्ये वापरल्या जातात, तर त्यामुळे या खरेदी करण्यापूर्वी तुम्ही तुमच्या डॉक्टरांचा सल्ला देखील घ्या, कारण की हा व्हिडिओ कोणत्याही डॉक्टरांच्या सल्ल्याला पर्याय ठरू शकत नाही. त्यामुळे डॉक्टरांच्या सल्ल्यानेच या गोळ्या खा. धन्यवाद.